विश्वविक्रमवीर रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी मिरजेत श्रीरामांची शंभर फुटी रांगोळी रेखाटली आहे सर्वधर्म समभावाचा प्रचार करणाऱ्या या अवलियाने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महावीर वर्धमान आणि अने अनेक महामानवांची रांगोळी रेखाटली या रांगोळीला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने महिला पुरुष आणि विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत भाजपाचे मिरज विधानसभा प्रमुख मोहन सर आणि जनस्वराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम यांच्या पुढाकाराने भव्य अशी रांगोळी काढण्यात आली रांगोळीकार अदाम अली मुजावर यांनी मिरज येथील आर्तेकर हॉलमध्ये शंभर फूट लांबीची आणि साठ फूट रुंदीची सुमारे सहा हजार चौरस फूट अशी भव्य रामाची व राम मंदिराची रांगोळी काढली आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने तीन दिवस परिश्रमपूर्वक ही रांगोळी काढली सर्वधर्म समभावाचा प्रचार या उद्देशाने आदम अली मुजावर यांनी यापूर्वीही अनेक महापुरुषांच्या रांगोळ्या काढल्या आहेत नमस्कार मी रांगोळकर आदम अली मुजावर आमचे सांगली जिल्ह्याचे नेते आदरणीय समीतदादा कदम आ, मोहन सर यांच्या माध्यमातून बावीस जानेवारी रोज होणाऱ्या अयोध्येतील प्रभू रामचंद्राचे मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं मिरज येथे आम्ही भव्य दिव्य रांगोळी रेखाटन केलेली आहे ही रांगोळी साठ बाय शंभर फुटाची असून तीन दिवसात आम्ही ही पूर्ण केलेली आहे या रांगोळीसाठी तीन टन रांगोळी दोनशे किलोच्या विविध छटा दीडशे किलोचा पेपर मी स्वतः आणि माझे सहकारी दत्ता मागाडे अभिजित सुतार आणि सुत्तूबाई कुडचे या सर्वांनी मिळून ही रांगोळी पूर्ण केलेली आहे मी या सांगली जिल्ह्याच्या नव्हे तर देशाची एक कलेतून संस्कृती जगभर पोचवण्याचा प्रयत्न केला समितीदादा कदम आणि वनखंडे सरांनी आम्हाला ही खूप मोठी संधी दिली तर मी सांगली जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या तमाम बांधवांना विनंती करेन की रांगोळी पाहण्यासाठी तुम्ही भरभरून यावं पाहावं कारण ही रांगोळी पुसली जाते तुमच्या सर्वांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत असेच राहावेत अशी मी विनंती करतो धन्यवाद वीस जानेवारी रोजी ह्या देशामध्ये एक राम उत्सव त्या ठिकाणी एक दिवाळी साजरी होणार आहे तर त्यात सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातनं सांगली जिल्ह्यातील मिरजमधून आम्ही एक छोटासा प्रयत्न त्या के ठिकाणी केलेला आहे जगविख्यात रांगोळीकार आमचे मित्र आदम अली मुजावर यांनी प्रभू रामांची पन्नास बाय शंभरची रांगोळी त्या ठिकाणी तयार केलेली आहे त्याचबरोबर काल या ठिकाणी आम्ही गदिमांचं गीत रामायण त्या ठिकाणी ठेवलं तो एक चांगला उपक्रम आम्ही स्तुत्य ते उपक्रम मिरजकरांसाठी घेतला त्याचबरोबर आम्ही आता आज लहान मुलांचं जे प्रभू रामांच्या विविध रामायणमधल्या पोशाखांमध्ये ते त्या ते ठिकाणीच दिसणार आहेत आणि निश्चित एक उत्साह लहान मुलांच्यामध्ये निर्माण करायचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे बाळगोपाळाने यात सहभागी व्हावा अशी संधी आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे प्रभू रामांचं जे मंदिर आहे ते ऊर्जा नवीन ऊर्जा नवीन स्रोत सगळ्यांना देतील निश्चित मला त्या ठिकाणी वाटते आणि मिरजकर आणि प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी ह्या रांगोळीच्या पाहण्यासाठी दिलेला आहे आणि आम्हालाही सगळ्यांना त्याचा मनापासून आनंद आहे आणि लवकरच आणि काही गोष्टी ह्या ठिकाणी आम्ही महाआरती या बऱ्याच गोष्टी दीपोत्सव करतो आहे त्यामुळं वेळोवेळी आदरणी ह्या सगळ्यामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आम्ही कराडमध्ये भेटून त्या ठिकाणी कारसेवक असल्याबद्दलचा एक सत्कार त्या ठिकाणी आम्ही केला त्याचबरोबर काल जवळजवळ सोळा अशा कारसेवकांचा सत्कार ह्या ठिकाणी सन्मान करण्यात आला त्यांच्या कुटुंबियांचं असं एक चांगली कृतज्ञता त्यांच्या कार्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि हा कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद जनतेतनं मिळतो हे बघून आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो तुमवारी बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होती आहे आणि त्याचा आनंदोत्सव पूर्ण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आहे आपल्या मिरज शहरामध्येही त्या आनंदोत्सवानिमित्त माझे सहकारी मित्र समित दादा कदम आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आळतेकर हॉल येथे शंभर बाय पन्नासची प्रभू रामचंद्राची भव्य अशी रांगोळीचं प्रदर्शन आपण भरवलेलं आहे मिरजकर नागरिक आणि आसपासतील खेडेगावातील रामभक्त ते रांगोळी पाहतायत दर्शन घेत आहेत त्याचबरोबर उद्या बावीस जानेवारीला मिरजमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये स्थायी स्वरूपाचं कायमचं या मिरजकर नागरिकांना प्रभू रामाचं दर्शन व्हावं अयोध्येतला मुहूर्तच गाठून आम्ही करवीरपीठाचे शंकराचार्य विद्या नरसिंह सरस्वती यांच्या हस्ते प्रभू रामाच्या मूर्तीचं आम्ही तिथं प्रतिष्ठापना करतोय तिथं विराजमान होत आहेत त्या सर्व कार्यक्रमासाठी मिरजकर नागरिकांनी उपस्थित राहावं प्रतिष्ठापनानंतर महाआरती आणि महाप्रसादही आयोजित केलेला आहे या सर्व कार्यक्रमाला मिरजकर नागरिकांनी उपस्थित व्हा राहावं असं मी आपल्याला नम्रपूर्वक आवाहन करीत आहे